5 वर्षात विमा कंपन्यांना 50,000 कोटीचा नफा. सरकार शेतकऱ्यांसाठी आता तरी प्रामाणिक प्रयत्न करेल का? बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी बातमी समोर आली आहे. एकीकडे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना अजूनही कर्जमाफी मिळाली नाही. मागच्या काही वर्षात पीक विम्याची नीट नुकसान भरपाईसुद्धा मिळाली नाही. मात्र या पीक विमा योजनेचा फायदा शेतकऱ्यांना कमी आणि विमा कंपन्यांना जास्त झाला आहे. तोही इतका की विमा कंपन्या करोडपती झाल्यात. आपल्याकडे जनहिताच्या अनेक योजना या जनतेऐवजी धनदांडग्यांना अधिक धनवान करणाऱ्या ठरल्यात. तसाच प्रकार आता पीक विमा योजनेच्या बाबतीत घडला आहे. कारण मागच्या काही वर्षात शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नुकसान भरपाईच्या रकमेत घट झाली आहे. मात्र त्याचवेळी मागच्या 5 वर्षात पीक विमा कंपन्यांना मात्र तब्बल 50,000 कोटीचा नफा झाला आहे. एकट्या महाराष्ट्रातून तब्बल 10,500 कोटीचा नफा पीक विमा कंपन्यांनी कमावला आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार देशात 2019 ते 2024 या 5 वर्षात एकूण 17 पीक विमा कंपन्यांना 1,54,543 कोटी रुपयांचा एकत्रित विमा हप्ता मिळाला. या 5 वर्षात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून 1,05,000 कोटी रुपयाची मदत मिळाली. म्हणजेच उरलेली 49,704 कोटी रुपयांचा नफा विमा कंपन्यांनी कमावला आहे. फक्त महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास शेतकरी बेहाल, विमा कंपन्या मालामाल अशी स्थिती आहे. राज्यात 2016 आणि 17 पासून पीक विमा योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. 2016 ते 2024 या 8 वर्षात विमा कंपन्यांना 43,201 कोटीचा हप्ता मिळाला. यात शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं दिलेली एकूण रक्कम आहे. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना 32,610 कोटी रुपये भरपाई. विमा कंपन्यांनी शेतीच्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना 32,610 कोटी रुपये दिले. म्हणजेच 8 वर्षात विमा कंपन्यांना 10,591 कोटीचा नफा झाला. यावरून आता विरोधकांनी विमा कंपन्यांना आणि सरकारवर टीकेची झोड उडवली आहे. दरम्यान विमा कंपन्यांना मनमानी कारभार करू देणार नाही, मुख्यमंत्री विमा कंपन्यांवर लक्ष ठेवून आहेत, इतकंच सावध उत्तर भाजपाकडून देण्यात आलं आहे. नैसर्गिक आपत्तीनं पिचलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याच्या काडीचा आधार मिळावा यासाठी पीक विमा योजना सुरू आहे.
मात्र शेतकरी आणि सरकारकडून हप्त्याची काळी काळी जमा करून नफ्याची मोळी आपल्याच पाठीवर टाकून पीक विमा कंपन्या गलिलठ्ठ झाल्यात. तेव्हा अशा पीक विमा कंपन्यांच्या पारदर्शक कारभारासाठी आणि पिचल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार किमान आता तरी प्रामाणिक प्रयत्न करेल ही अपेक्षा व्यक्त शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे.